विद्यार्थ्यांनो सर्वांना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, आपले जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांनी आजचा जो gramsevak paper दिला आहे तर मेमरी बेस्ड क्वेश्चन त्यांनी आपल्याकडे पाठवलेत. काहींना ऑप्शन माहीत होते, काहींना ऑप्शन माहीत नव्हते, तर आपण ऑप्शन तयार केलेत आणि त्या अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीस प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बघणार आहोत. आणि तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतोय की जे आपण gramsevakची क्वेश्चन बँक तयार केली टेक्निकल, ते सर्व क्वेश्चन त्यातूनच आलेत. त्यामुळे जेवढेही प्रश्न आपण बघणार आहेत ते एकदा बघून घ्या, कोणत्या टॉपिकवर भर द्यायचा आहे हे तुम्हाला कळेल. कमी वेळात आपण सगळे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघणार आहोत. प्रश्न विचारल्यानंतर थोडा वेळ असेल त्या वेळेत आपल्याला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर खाली लगेचच कमेंट करून द्यायचे. सर्वात पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते खरीपाचे पीक नाही? ऑप्शन आहेत ज्वारी, तांदूळ, भुईमूग की हरभरा. तर राईट आन्सर आहे हरभरा हे विद्यार्थी मित्रांनो खरीपाचे पीक नाही. त्यानंतर पुढील क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक दोन, हिमोग्लोबिनची कमी होणे म्हणजेच कोणता आरोग्य रोग होय? ऑप्शन आहेत हिवताप, मलेरिया, रक्तक्षय की यापैकी नाही. आपणाला उत्तर येत असेल तर लगेचच खाली कमेंट करा. तर लक्षात घ्या, जेव्हा हिमोग्लोबिनची कमी होते तर तेव्हा रक्तक्षय हा जो आजार आहे तो होतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन, मातीला लाल रंग हा कोणत्या घटकामुळे प्राप्त होतो? ऑप्शन आहेत कर्टाज, कॅल्साईट, हिमेटाईट की जिप्सम. तर मातीला लाल रंग हा हिमेटाईट या घटकामुळे प्राप्त होतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात, क्वेश्चन क्रमांक चार, ज्या विद्यार्थी मित्रांनी माहिती तंत्रज्ञान जो काल व्हिडिओ अपलोड केला तो जर बघितला असताना तर त्यांना आजचा हा प्रश्न सोडवता आला असता, कारण की माझी हेडलाईनच होती माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार, बरोबर. तर माहिती तंत्रज्ञान कायदा हा दोन हजारपासून विद्यार्थी मित्रांनो अंमलात आला आहे. त्यामुळे आपले जेवढे टेक्निकल व्हिडिओ आपण तयार केलेत ना ते विद्यार्थी मित्रांनो एकदा बघून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात, जीवनसत्व डॅडॅश हे बायोटीन म्हणूनही ओळखले जाते. ऑप्शन आहेत B three, B seven, B twelve की बी नाईन. तर जीवनसेव जीवनसत्व बी सेवन हे बायोटीन म्हणून देखील ओळखले जाते. त्यानंतर पुढील क्वेश्चन, कोकण सदाबहार नावाची जात कोणत्या पिकासंबंधी आहे? ऑप्शन आहेत उडीद, तूर, मका की चवळी. उत्तर येत असेल तर खाली लगेचच कमेंट करून द्यायचं. राईट आन्सर आहे चवळी पिकाशी संबंधित आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, मातीची आम्लता दाखवणाऱ्याला कोणती संज्ञा आहे? तर मातीची आम्लता ही ऑप्शन आहेत पोट, सामू, पोयता की रेगू. तर सामू ही संज्ञा वापरली जाते मातीची आम्ल आम्लता दर्शवणाऱ्याला. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भारतामध्ये कोणत्या खताचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो? ऑप्शन आहे स्फुरद, पालास, नत्रयुक्त की यापैकी नाही. तर भारतामध्ये नत्रयुक्त जे खत असतं त्याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया लगेचच लाईक करा. स्नायूंच्या आकुंचनामध्ये कोणते खनिज घटक आवश्यक भूमिका बजावतात? ऑप्शन आहेत आयोडीन, जस्त, क्लोराईड की कॅल्शियम. तर राईट आन्सर आहे कॅल्शियम. स्नायूंच्या आकुंचनामध्ये हा जो खनिज घटक आहे तो महत्त्वाची भूमिका बजावतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, शेणखतामध्ये किती टक्के नत्र असते?
चौसष्ट पॉईंट सहा टक्के, पॉईंट पाच टक्के, सोळा टक्के की शेहेचाळीस पॉईंट चार टक्के. तर शेणखतामध्ये पॉईंट पाच टक्के इतके नेत्र असते. अजून आपल्याला वीस क्वेश्चन बघायचे, त्यापूर्वी लक्षात घ्या, ग्रामसेवक टेक्निकल क्वेश्चन बँक जर आपल्याला पाहिजे असेल तर चार हजार क्वेश्चन चार हजार प्रश्न आहेत. याची प्राईस आहे तीनशे नव्याण्णव, परंतु ऑफरमध्ये फक्त तुम्हाला निम्म्या किमतीत म्हणजे दोनशे रुपयामध्ये भेटून जाईल. यामध्ये समाजशास्त्र विषयक ज्ञान, पंचायत राज व्यवस्था, कृषीविषयक ज्ञान व महाराष्ट्राची ग्रामव्यवस्था आणि इतर तांत्रिक अभ्यासक्रम हे सर्व टॉपिक यामध्ये कव्हर होतील. प्रत्येक topic wise separate P D F file दिली आहेत. पी डी एफ फाईल तुम्ही एक तासामध्ये रिवाईज करू शकतात. जर आपण टेक्निकलचा कोणताही अभ्यास केला नसेल तर नक्की तुम्हाला यातून हेल्प होईल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. चालू घडामोडी जर फाईल पाहिजे असेल तर आपण जानेवारी ते मे दोन हजार चोवीस ह्या चालू घडामोडी जे पी डी एफ आहेत त्या घेऊन टाका. पंधराशे प्रश्न आहेत, प्राईज आहे फक्त फोर्टी नाईन. त्यासोबत इतरही महत्त्वाचे जे पी डी एफ फाईल आहेत त्या देखील तुम्हाला दिल्या जातील. तुम्हाला किंवा पूर्ण दोनशे रुपयाचं मटेरियल पाहिजे नसेल, फक्त इतर तांत्रिक अभ्यासक्रम जर पाहिजे असेल तर यामध्ये संगणक मूलभूत ज्ञान, आपत्ती व्यवस्थापन, जैवविविधता, सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन, माहिती तंत्रज्ञान अधिनियम हे आपण टॉपिक साईडला काढलेत. याची प्राईस आहे फोर्टी नाईन रुपीज. हे देखील आपण विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकता. तसेच सामान्य ज्ञान स्पेशल देखील आपल्याकडे क्वेश्चन बँक आहे. यामध्ये चार हजार दोनशे चाळीस प्रश्न आहेत, प्राईस आहे फक्त वन फोर्टी नाईन. यामध्ये हे सर्व टॉपिक विद्यार्थी मित्रांनो कव्हर केले जातील. हे सगळं मटेरियल आहे त्याची व्हॅलिडिटी एक वर्षासाठी आहेत, म्हणजे ही एक्झाम जरी झाली तर पुढे कोणत्याही एक्झाम करता तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. ज्याही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी लगेचच व्हॉट्सॲप करून द्यायचं आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, प्रथिनांचे सर्वात जास्त प्रमाण पुढीलपैकी कशामध्ये असते? ऑप्शन आहेत बटाटे, सोयाबीन, भुईमुग की गहू. तर प्रथिनांचे सर्वात जास्त प्रमाण हे सोयाबीनमध्ये आढळून येतं. पुढील क्वेश्चन आहे, माशापासून मिळणारे कॉड लिव्हर ऑइल डॅडॅशने समृद्ध असते. ऑप्शन आहेत ए आणि डी जीवनसत्व, बी ट्वेल्व जीवनसत्व, सी जीवनसत्व की के जीवनसत्व. तर लक्षात घ्या, माशापासून मिळवलेले कॉड लिव्हर ऑइल हे ए आणि डी जीवनसत्वाने समृद्ध असते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्र पठारावरील सर्वात लहान नदी खोरे कोणते? ऑप्शन आहेत गोदावरी, नर्मदा, तापी की यापैकी नाही. ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता लगेचच. तर लक्षात घ्या, महाराष्ट्र महाराष्ट्र पठारावरील सर्वात लहान नदी खोरा आहे जे तापी आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात, संगणकाचे आउटपुट डिव्हाइस खालीलपैकी कोणते? ऑप्शन आहेत कीबोर्ड, मॉनिटर, माऊस की कॅमेरा. तर लक्षात घ्या, मॉनिटर हे आउटपुट डिव्हाइस आहे आणि बाकीचे जे कीबोर्ड, माऊस आणि कॅमेरा आहेत हे इनपुट डिव्हाइस आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन, दाजीगम हे अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये येते? ऑप्शन आहेत पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर की आंध्र प्रदेश. तर दाजीगम हे जे अभयारण्य आहे ते जम्मू काश्मीर या राज्यामध्ये येतं.
त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, तांदळाच्या रोपावर खैरा रोग कोणत्या मूलद्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? तर लक्षात घ्या, तांदळाच्या रोपावर खैरा रोग जो आहे, ऑप्शन आहेत नायट्रोजन, लोखंड, जस्त जस्त की पोटॅश. तर लक्षात घ्या, जस्ताच्या कमतरतेमुळे हा खैरा रोग तांदळाच्या रोपावर होतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केला नसेल तर कृपया एक लाईक करून द्या लगेचच. महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने कोणते आहेत? ऑप्शन आहे सदाहरित, पानझडी, काटेरी की यापैकी नाही. तर लक्षात घ्या, पानझडी ही आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने आहेत महाराष्ट्रातील. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, अंकलेश्वर हे ठिकाण पुढीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहेत लोहखन लोहखान, खनिज निर्मिती, पेट्रोलियम की यापैकी नाही. तर हे अंकलेश्वर हे जे ठिकाण आहे ना ते पेट्रोलियमसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? विशिष्ट, घडीचा, वली की यापैकी नाही. तर हिमालय हा जो आहे ना तो वली पर्वत विद्यार्थी मित्रांनो, आणि जी के जे आपलं जे आहे ना सामान्य जी के त्यातीलच हा प्रश्न आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, पिट्स हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? ऑप्शन आहे सतराशे त्र्याहत्तर, सतराशे शेहेचाळीस, सतराशे चौऱ्याऐंशी की एकोणीसशे ऐंशी. तर पिट्स हा कायदा सतराशे चौऱ्याऐंशीचा कायदा आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, दारिद्र्य ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची समस्या आहे? ऑप्शन आहेत मानसिक, सामाजिक, राजकीय की भौगोलिक. तर दारिद्र्य ही विद्यार्थी मित्रांनो सामाजिक समस्या आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, विनोबा भावे यांनी भूदान चळवळ कोणत्या वर्षी सुरू केली? ऑप्शन आहे सन एकोणीसशे पन्नास, एक्कावन्न, बावन्न की त्रेपन्न. तर विनो विनोबा भावे यांनी भूदान चळवळ ही सन एकोणीसशे बावन्नमध्ये सुरू केली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, ग्रामीण पंचायत राज यांच्या संबंधित कलम कोणते? ऑप्शन आहेत कलम तीस, चाळीस, पन्नास की साठ. तर ग्रामीण पंचायत राज या संबंधीचं कलम आहे कलम चाळीस. आणि आपण ग्रामसेवकचे चार हजार टेक्निकल प्रश्न जे आपण बघितले ना त्यातीलच हे विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आहेत. त्यांनी जो प्रत्येक टॉपिक आहेत ना तो कव्हर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, संगणकात माहिती साठवण्यासाठी सर्वात लहान साधन कोणते? T B, terabyte, gigabyte, M B, megabyte की के बी किलोबाईट. तर याचं योग्य उत्तर आहे के बी हे सर्वात लहान, त्याच्यावरती एम बी असतं, त्याच्यावरती जी बी असतं आणि त्याच्यावरती टेराबाईट असतं. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन क्रमांक पंचवीस, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहेत सोलापूर, कोल्हापूर, नांदेड की नागपूर. तर राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र हे नागपूर या ठिकाणी आहे.
नागपूर ही उपराजधानी आहे, जिला ऑरेंज सिटी म्हणून देखील ओळखलं जातं. त्यानंतर राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? ऑप्शन आहेत राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि सरन्यायाधीश. हा देखील प्रश्न आपल्याच मटेरियलमध्ये आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पंतप्रधान. आणि जे राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण असतं त्याचे जे प्रसिद्ध अध्यक्ष असतात ते कोण असतं? तर मुख्यमंत्री. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्राच्या ईशान्य दिशेस असलेला डोंगर रांगा कोणत्या? ऑप्शन आहे सातपुडा, हरिश्चंद्र बालाघाट, दरकेसा की यापैकी नाही. तर महाराष्ट्राच्या ईशान्य दिशेला असलेल्या डोंगर रांगा आहेत दरकेसा. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, संगणकामध्ये कॉपी करताना पुढीलपैकी कोणती शॉर्टकट की वापरली जाते? अगदी सोपं आहे. कॉपी करताना कंट्रोल सी, जर प्रिंट करायचं असेल तर कंट्रोल पी वापरतात, सेव्ह करायचं असेल तर कंट्रोल एस वापरतात, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? अगदी सोपा प्रश्न आहे. तर महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, सुवर्णदुर्ग हा किल्ला पुढीलपैकी कोणी बांधला? तर सुवर्णदुर्ग हा जो किल्ला आहे तो शिलाहार राजा यांनी बांधला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण तीस प्रश्न बघितले आहेत. सामान्य ज्ञान आपण जर बघितलं तर यामध्ये राज्यघटना, भूगोल, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था जे महत्त्वाचे टॉपिक आहे ते सर्व कव्हर केलेत आणि जी केचे जेवढे प्रश्न आलेत ते आपल्याच मटेरियलमधून आलेत. ही जरी मटेरियल तुम्ही आत्ता घेतलं तर पुढच्या एक्झामला देखील हे तुम्हाला फायद्याचं ठरू शकतं. याची जी प्राईस आहे one forty nine, Q R code scan करा किंवा त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ चौतीस यावर विद्यार्थी मित्रांनो पेमेंट करा. त्याच पद्धतीने ग्रामसेवक स्पेशल जर आपल्याला संगणकाचे प्रश्न, आपत्ती व्यवस्थापन, जैवविविधता, सांडपाणी आणि माहिती तंत्रज्ञान हेच जर प्रश्न पाहिजे असेल तर फक्त फोर्टी नाईन रुपीजमध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकता. त्याच पद्धतीने चालू घडामोडी देखील घेऊ शकता. जानेवारी ते मे दोन हजार चोवीसपर्यंतचे पंधराशे प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त फोर्टी नाईन रुपीज. आणि जर तुम्हाला आपण फोर्टी नाईनमध्ये हे तर बघितलं तांत्रिक अभ्यासक्रम, परंतु इतर जरी फाईल तुम्हाला पाहिजे असेल तर त्या तुम्ही दोनशे रुपयामध्ये फक्त विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकता. तर लक्षात घ्या, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि लक्षात घ्या, जे आपले टेक्निकल क्वेश्चनचे जे आपण व्हिडिओ तयार केले आहेत त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती प्लेलिस्टमध्ये जाऊन आपण व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो वॉच करू शकता. Thank you.